हॅलो फ्रेंड्स, Jayshree रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघा, आज आपण कुरडईची भाजी बनवलेली आहे. ही कुरडईची भाजी आपण बिना कांद्याची बनवलेली आहे. बघा किती छान झालेली आपली ही कुरडईची भाजी. आपण ही कुरडईची भाजी कशा प्रकारे बनवली हे आपण पुढे रेसिपीमध्ये कंटिन्यू करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, इथे आपण एक कढई घेतलेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकूया. आपलं तेल आता गरम होत आहे. तेलामध्ये टाकूया जिरे, मोहरी, लसणाच्या पाकळ्या तुकडे करून घेतलेले आहे, कढीपत्ता, लाल तिखट, हळद, मीठ. व्यवस्थित मिक्स करूया. या मिश्रणामध्ये टाकूया पाणी. आता आपण पाण्याला छान उकळी आणूया. बघा, आपल्या पाण्याला आता छान उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला कुरडईचा भुगा टाकूया. कुरडईची भाजी बनवण्यासाठी आपण येथे काय काय साहित्य घेतले आणि त्याचे किती किती प्रमाण आहे हे सर्व मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करूया. कढईवर झाकण ठेवून आपण आता कुरडईची भाजी कमी गॅसवर छान शिजून देऊया.
आपण आता झाकण उघडून बघूया. आता आपण हे झाकण न ठेवता छान शिजून देऊया. मध्ये मध्ये भाजी हलवत राहावी. आता आपण कुरडईच्या भाजीमध्ये टाकूया कोथिंबीर. कोथिंबीर छान मिक्स करूया. तुम्हाला जर माझ्या कुरडईच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. बघा आपली कुरडईची भाजी आता छान शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. बघा आपली कुरडईची भाजी आता खाण्यासाठी रेडी झालेली आहे. बघा किती छान झालेली आपली ही कुरडईची भाजी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझी रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.